You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
महामानव युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त नरसी येथे भव्य अन्नदान वाटप. दिनांक 14 एप्रिल रोजी नायगाव परिसरातील नरसी चौक येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही धम्मदीप भद्रे कांडाळकर मित्र परिवाराच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले व भव्य अन्नदान वाटपही करण्यात आले. यावेळी श्रवण पाटील भिलवंडे, पोलीस निरीक्षक जगताप साहेब, डॉक्टर संतोष पाटील मोरे, डॉक्टर संतोष पाटील धुप्पेकर, माजी उपसरपंच गणेश बद्रे, सामाजिक कार्यकर्ते गंगाधर कोतेवार, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील पवार, माधव भाऊ चिंतले, विठ्ठल गवळी, गजानन कदम, पत्रकार परमेश्वर जाधव, रामदास भाकरे, शिवाजी पाटील मोरे, विकास सोडारे, किरण इंगळे, सिद्धार्थ भेदे, सचिन भद्रे, अजित भद्रे, किरण भद्रे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.
तेवढं कमी आहे. कमी वयामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं सामाजिक क्षेत्रात काम करण्याचं काम करून या समाजापुढे एक नवीन दिशा आणि याचं एक लोकांना कौतुक करावं असं त्यांची तळमळ हमेशा असते. आणि आमची पूर्ण टीम धम्मदीप भद्रेच्या सोबत अहोरात्र कधीही सोबत राहणारी आहे.
आज दिनांक 14/4/2024, 14 एप्रिल, आधुनिक भारताच्या संविधानाचे प्रमुख शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मी धम्मदीप भद्रे कंडाळकर मित्र परिवाराच्या वतीने नरसी चौक येथे आज त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन झाल्यानंतर खिचडीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी या ठिकाणी माझ्या शब्दरूपी ज्यांना मी आमंत्रित केलं होतं त्यांनी माझ्या शब्दाला मान राखून या ठिकाणी माधवदादा चिंतले असतील, परमेश्वर जाधव असतील, भाकरी पाटील असतील, चंद्रकांत पाटील पवार असतील, विठ्ठल गवळी असतील, गंगाधर कोतेवार असतील आणि डॉक्टर संतोष मोरे, डॉक्टर संतोष धुपेकर, जगताप साहेब PSI, Ram Patil Bhilwande.